उद्या जर मी आजारी पडले तर मला सगळ्यात आधी बघायला आणि माझी काळजी घ्यायला सविता आणि सरिता असतील, असं nivedita saraf यांनी म्हटलं. तर त्यांनी नेमकं काय सांगितलं हे जाणून घेऊया त्यांच्याकडूनच.
सविताचं सर्वात मला आवडतं म्हणजे ती हसतमुख असते. तिच्या आयुष्यात दुःख असू दे, काही असू दे, ती इतकी हसतमुख असते ना नेहमी.
काय मी कधीच दाखवून देत नाही कोण.
मी जेव्हा दरवाजा उघडून घरी येते शूटिंगहून ना, ते मला असं तिचा चेहरा बघितला की मला बरं वाटतं. हा छान, मग ती सरू असेल ती असं. मला त्या दोघींच्या तर इतकी सवय झाली आहे की त्या दर वेळेला गणपतीला जातात गावाला, 12 दिवस नसतात त्या.
हो. त्यांना करमत नाही.
मला असं चैन काम करण्याचं काही नाही, ते मी करते.
<chuckles>
होतं. हो.
मला हाताला सवय आहे कामाची. मी अगदी झाडू पोछापासून, भांडी धुण्यापासून, स्वयंपाक सगळं करू शकते. आणि कोण ना कोणतरी असतात मदतीला. माझी my friends always help me out with other people. पण ते नाही आहे इश्यू. काम किंवा हा महत्वाचा नाही, त्यांचं घरात असणं माझ्यासाठी इतकं महत्वाचं आहे ना की आता अशोक कधी समजा बाहेरगावी गेलेले असतील तर एक त्यांचं असणं हे मला इतकं छान वाटतं.
हो.
म्हणजे मला त्या माझ्यासाठी त्या दोघी फॅमिली आहेत.
पण सविताताई, तुम्हालाही विचारेल, जेव्हा निवेदिता मॅम शूटिंगसाठी किंवा आता प्रमोशन्स असतात तेव्हा 2-2, 3-3 दिवस बाहेर असतात, तेव्हा तुम्हालाही करमतं?
नाही हो, पण काय आम्ही आपला विचार आणि त्या फोन करत राहतात ना त्याच्यामुळे. आता आम्ही गावालाच गेलो होतो 10 दिवस, 10 दिवस जातो आम्ही गावाला.
हो.
गणपती गेला ना की दुसऱ्या दिवशी चला, अगं मम्मी एक दिवस राहूया, नको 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 जाऊया.
<laughs>
मी अनंत चतुर्थीच्या आधीच येते 2 दिवस.
हो.
मला नाही, मला पण नाही चैन पडत, कारण गावात आम्ही वागलेली नाही.
पण nivedita saraf, ashok saraf हे ना एक खूप असं फॅन मुवमेंट आहे सगळ्यांसाठी. म्हणजे असं असतं की प्रेक्षकांना की यांना भेटावं आणि आपण जेव्हा त्यांच्या घरी काम करत असतो.
हा
मला सांगा, जेव्हा आता तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये होता तेव्हा तर ते डोक्यात नसेल, पण जेव्हा ती सिच्युएशन गेली आणि त्याच्यानंतर कळालं की अरे वा, आपण यांच्या घरी काम करतो, तर मला हे विचारायचं की आता nivedita saraf यांचे चित्रपट, मालिका तुम्ही खूप आधीपासून पाहिले असतील, तर मला सांगा की आता त्या अभिनेत्री म्हणून जास्त जवळच्या आहेत की घरच्या कुटुंबीय म्हणून जास्त जवळच्या आहेत?
पाहिले पाहिले खूप. नाही नाही नाही, ह्या त्यांच्या कामाच्या विषयाकडे आम्ही कधी लक्ष देत नाही, पण आम्हाला आमची घरात आहे हेच आम्हाला प्यारी आहे. <chuckles>
पण तुम्हाला त्यांच्यात कोणता चित्रपट असा आठवतो जो खूप छान तुम्ही पाहिलाय, असा कोणता चित्रपट असा?
अहो काय बनवा बनवीत आम्ही 10-100 वेळा बघत होतो.
बरोबर.
हो, सगळ्या मुलांच्या छोटी छोटी माझी नातरं आहेत, त्यांच्या पण पाठ आहे पूर्ण पिढी.
नातवंड आहेत तिला आता, तिच्या
वाह!
मग 3 नातवं आहेत माझी, एक 7वीला आहे पोरगी, एक 1लीला आहे, एक मुलगा 4थीला आहे नातू माझा.
दोन्ही मुलांचं छान.
मग सगळ्यांसोबत आताही अशी बनवा बनवी हा चित्रपट बघतातच.
हो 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 सगळे.
आणि तिचा एक नातू आमच्याकडे राहायला आला होता सुट्टीमध्ये, हो की नाही सविता?
मुलीचा हो, 2-4 येत आंबोळगड येतो तेव्हा येतोच तो इथे राहायला.
तो गावाहून आला. कुठे ग? आंबोळगड ना गाव तुमचं? तो येतो आणि इथे राहतो. I have, माझ्याकडे आमचा सनी इकडे फिरताना दिसेल.
हो.
सनीची भयंकर लाडकी आहे ती आणि ती त्याची सिबलिंग आहे.
हा लाड आला ना की तो खाली जातो,
ओके.
<laughs>
आला की तो खाली जातो. मी सनीबरोबर आई जाते.
हो.
पण मला निवेदिता ताई तुम्हाला हेच विचारायचं, मी मध्येच ताई बोलते, आता त्या बोलतात त्याच्यामुळे आणि मध्येच मॅम बोलते. पण मला हेच विचारायचं, जेव्हा आपण प्रत्येक स्त्रीला ना घरची ओढ असते, कितीही आपण बाहेर असलो ना तरी घरची ओढ असते, पण एक घरात असतं ना की आता सविता ताई आहे, सरिता ताई आहे, ती कुठेतरी चिंता आता कमी होऊन आपण निवांतपणे काम.
100%. अगं तुला मी सांगते 100, मी 12 दिवस, आता मी जे माझा सिनेमा जो प्रदर्शित झाला बिनलग्नाची गोष्ट, तो करायला 12 दिवस मी लंडनला गेले होते.
हो.
1-2 नाही, 12 दिवस. आणि आता अमेरिकेला जो मी वाडा चिरेबंदीच्या दौऱ्यावर गेले, 1 महिना मी इथे नव्हते.
नाही.
आणि 1 महिना म्हणजे आम्ही फोनवरती रोज बोलत होतो, व्हिडिओ कॉल करत होतो, पण अशोकची काळजी घेणं, एक गोष्टीत त्याच्या कधी माझ्याकडून चूक होईल, राहील एखादी गोष्ट द्यायला, तिच्याकडनं नाही होणार.
बोलत होतो, व्हिडिओ कॉल होते.
किंवा सरूताई म्हणजे आमच्या सगळ्यांची बॉस ना ग.
आणि त्यांना पण आता करमत नाही.
सरू येत नाही इकडे, ती लाजते, येते का इकडे?
बोलले ते पण विचारत राहतात, बाई कुठे गेल्या, बाई कुठे गेल्या.
ती आमची बॉस आहे सगळ्यांची.
<chuckles> असं.
<laughs> ती बॉस आहे आमच्या सगळ्यांची. ती आम्हाला धाकात ठेवते सगळ्यांना घरातल्या. <laughs> आणि मग माझा सनीची काय असतं माहितीये, लहान मूल सुद्धा ना, if is abused he will tell you की बाबा मला असा कोणी त्रास दिला, मला कोणी मारलं.
हो.
ॲनिमल्स ते बोलू पण शकत नाहीत ग, ते बोलता पण येत नाही त्यांना.
हो.
असे कित्येक हॉरर स्टोरीज आपण ऐकतो की जे घरामध्ये काम करणाऱ्या लोकांकडे तुम्ही तुमचे पेट्स, म्हणजे आपण आमच्यासाठी तर आम्ही त्याच्या घरात राहतो, खरंच सांगते, तो आमच्या घरात नाही राहत.
हो.
हो.
एकदा मी लिफ्टमध्ये येत होते, एक छोटी मुलगी होती लिफ्टमध्ये, ती मला म्हणाली, "Aunty, are you Sunny's mother?" तर म्हटलं, "हां, I am Sunny's mother." "Do you live in Sunny's house?" तर म्हटलं, अगदी करेक्ट आहे, <laughs> आम्ही सनीच्या घरात राहतो. आमच्या सगळ्यांचा जीव की प्राण म्हणजे आमचा सनी. तर त्या सनीची ती जी काय काळजी घेते ना, खरंच तुला सांगते, आत्ता त्याचं त्या हाताचं केवढं झालं होतं, त्याचं नख उखडलं होतं आणि त्याला पसफॉर्मेशन झालं होतं आणि इतका त्याचा तो हात दुखावला होता.
हो.
पण त्याला ती औषध लावण्याच्या बाबतीत असू दे, त्याला औषध देण्याच्या बाबतीत असू दे, किंवा त्याचं शी सू काढणं काहीही मध्ये तो इतका आजारी, त्याला डायरिया झाला होता.
हो.
कसं तिने काढलंय, मला पण नाही तिने काढून दिलं. मध्ये तर वर्षभर सनीच्या ओकाऱ्या आपण काढल्या ना गं, मध्येच त्याला जरा अल्सर्स झाली होती पोटामध्ये आणि त्याच्यामुळे ते त्या बाबतीत तर म्हणजे मी सांगते ना, मी सनीची सरू आणि सविता दोघांची ऋणी आहे की अशोकची काळजी घेणं, सनीची घेणं, माझी मुळात मी त्या दोघांची काळजी घ्यायला आहे, पण माझी काळजी घ्यायला कोणीच नाहीये, कारण माझा मुलगा पण इथे नाहीये आज, तो सुद्धा परदेशात आहे.
हो.
उद्या मी आजारी पडले तर मला कोण बघणार? तर मला एका गोष्टीची खात्री आहे की सरू आणि सविता माझ्यासाठी आहेत. I don't have to worry about anything. कारण आज माझ्या बहिणीला जरी मी हाक मारायची म्हटले तरी तिथून ती येणार, किंवा everybody is busy in their life.
हो.
आणि माझा मुलगा जवळ नाही आहे माझ्या, तर मला असं खूप वाटतं, पण आहे त्यामध्ये पण मी कधी आजारी पडले, काही झालं, हॉस्पिटलमध्ये पण ती येऊन राहिलेली आहे माझ्याबरोबर. <laughs> त्यामुळे ती आहे गोष्ट.
हो.
आणि ते एका बाजूने कधीच कुठली गोष्ट नसते.
हो.
मग तो तुमचा संसार असेल, तुमच्या सासरची माणसं असतील, जवळची माणसं असतील, किंवा तुमच्याकडे कुटुंबात आता काम करणारी माणसं असतील, हे दोन टू वे आहे. Nothing is one way.
मी तिला प्रेम करते, पण तितकंच ती सुद्धा, त्या दोघी पण आमच्या घरावरती प्रेम करतात. स्वतःचं घर असल्यासारखं सगळं लख्ख करणं, स्वच्छ करणं, कारण जरा मला थोडासा OCD आहे, ऑब्सेसिव्ह कंपल्सिव्ह आहे मी स्वच्छतेच्या बाबतीत जरा. <laughs> मला ते असंच लागतं आणि ते तसंच लागतं.
आम्हाला पण नाही लागत, आम्हाला पण समजतं.
आता ती सगळ्यांना सवय झाली आहे ती एक दोन.
हो.
सवय.
मराठी मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.